Samarth क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे माघी गणपती आणि आमच्या बाजूचंच एक मंदिर आहे गणपतीचं, तिकडे आम्ही आता सगळे चाललेलो आहोत. हां हां येऊ दे येऊ दे समर्थ बोलतो, थांब थांब, ते येऊ देत. अजून लोक येणार आहेत, आमची गँग येणार आहे, गँग. आम्ही सगळे चाललो तिकडे आज. बघा हे आमचे गँग मेंबर येत आहेत. चला चला चला, तुला बघायचं खिडकीतून. पाय पड समर्थ, नमस्कार कर. सगळे इकडे जेव आता, जेव. काय आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे, मस्त गप्पा चाललेल्या आहेत. ए पडशील समर्थ, समर्थ कडे बघा.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय.
आम्ही आता जाऊन आलेलो आहे गणपतीचं दर्शन घेऊन वगैरे. जेवण पण छान होतं, समर्थने खूप एन्जॉय केला. आणि आता बसला टी व्ही बघत. बघा पप्पा त्याचे आलेले आहेत अजून, त्यांची वेटी करतोय आता. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा मला. Bye bye.